आता हे वाटतं फाटक पडले वाटतं, ट्रॅफिक जाम झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, संस्कृती उद्योग समूह या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी अमोल चंद्रकांत पाटील आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आजचा विषय असा आहे, 2 लाख रुपये 1.5 एकरात निव्वळ नफा उत्पन्न या आपल्या टार्गेटच्या अनुषंगाने आपल्याला कोथिंबीरीचं नियोजन करायचं आहे. त्यासाठी मार्च, एप्रिल, मे या महिन्यात साधारणतः 35 प्लस 40च्या आसपास टेम्परेचर असतं. ते टेंपरेचर मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला शेडनेटचं नियोजन लावायचं आहे कोथिंबीरीसाठी. आणि त्याच अनुषंगाने आज बांबोडला चाललो आहे बहिणीच्या घरी. दाजींनी द्राक्षाची बाग काढलेली आहे, त्या बागेच्या काट्या अवेलेबल आहे, त्या काट्या आणण्यासाठी. येरळा नदी वसगड्याच्या पुढं आले की रेल्वे फाटक आहे. ते फाटकाच्या वर असं ब्रिजचं काम चालू आहे, युद्ध पातळीवर काम चालू आहे. आता हे वाटतं फाटक पडले वाटतं, ट्रॅफिक जाम झालेला आहे. नुकतीच महाशिवरात्री झाल्यामुळे रस्त्यात जाता जाता निमणी नागाव लागते. पप्पांचं आजोळ, माझ्या आत्तीचं गाव आणि एक चुलत बहीण दिल्यामुळे तेथील ग्रामदैवत आहे नागनाथ प्रसन्न, त्याची यात्रा असते. त्याला दरवर्षी एक नारळ द्यावा लागतो. तर आता नारळ देऊन आपण पुढे जाणार आहोत. गावात एंट्री केली निमणी नागावात. जास्त वेळ नसल्यामुळे देवळात जाऊन दर्शन घेतलं, थोडा वेळ गाभाऱ्यात बसलो. घरी गेले गेल्या भाची सरकाराने कोलांट उड्या मारून दाखवल्या.
आणि परत बांबूडला निघालो बहिणीच्या घरी. भाच्यासोबत खेळण्यात कसा वेळ गेला कळलाच नाही, त्यामुळे काट्या बांधून घेतल्या आणि घरी निघालो. आता याचं नियोजन कशा पद्धतीने असेल ते पुढील व्हिडिओत सांगण्यात येईल तुम्हाला.